ह्या राजश्री गांधळे आहेत, त्यांना तुम्ही एबी फॉर्म दिला, तुमचं पॅनल पूर्ण उभं राहिलं. मात्र तुमच्या तालुका महिला अध्यक्षा जागृती महाजन यांनी नगराध्यक्षपदाचा अपक्ष फॉर्म भरलेला आहे आणि त्यातही त्या वारंवार पक्षावरती टीका करत आहेत. मात्र तुमच्या पक्षाकडून त्यांच्यावर कोणतीही कारवाई झालेली दिसत नाही. नक्की त्याच्या मागं गुपित काय?
बघा, पक्षावर कारवाई का पक्षाची कारवाई करणं हा त्याचा विषय नाही आहे. विषय एवढाच आहे फक्त की ह्या संपूर्ण याच्यामध्ये प्रत्येक जणांनी आपापले फॉर्म भरले, त्यांची प्रत्येकाची आपली भूमिका असते. त्यांनी जो फॉर्म भरलेला आहे त्या बाबतीमध्ये आम्ही त्यांच्याशी सन्मानपूर्वक अजून चर्चा केलेली नाही, ती चर्चा होईल. फॉर्म भरून कालच स्क्रुटिनी झालेली आपल्याला माहिती आहे की आता मधले तीन दिवस आहे. परंतु असं आहे की कारवाई करून प्रश्न सुटत नाही. निवडणुकीमध्ये कारवाईचा उल उलटा अर्थ होतो. मी आमच्या दोन विधानसभेला या गोष्टी पाहिलेल्या आहेत. माझ्या निवडणुकीला आशाताई बुचके यांची हकालपट्टी झाली आणि तिथं माझं सीट गेलं. तर आता तो भावनेचा विषय आम्ही करत नाही, परंतु आमच्या ताईंना विनंती राहणार आहे की तुम्हाला सन्मानपूर्वक कोणतीही आम्ही नगर परिषदमध्ये उद्या त्या स्वीकृत म्हणून सुद्धा तिथं बसतील, त्यांनी मोठ्या मनाने माघार घ्यावी आणि शिवसेना पक्षाला लौकिक अर्थाने वरती बघावं. शिवसेनेचा पराभव आणि जय याच्या दरम्यान जे काही सूत्र आहेत त्याचा सर्वांनी बारकाईने विचार करावा आणि शिवसेनेचं बळ कसं वाढेल आणि धनुष्यबाण कसा विजय होईल यासाठी आम्ही सर्व प्रयत्नशील आहे. माझी महाजनताईंना, जागृती महाजनताईंना नम्र विनंती आहे कळकळीची की शिवधनुष्याच्या पाठीमागं आपण शंभर टक्के उभं राहावं. आम्ही त्यांची वाट पाहतो.
प्रभागातून प्रभागातून त्यांनी अर्ज भरलेला आहे, सोबत घ्यायला तुम्ही तयार आहात?
शंभर टक्के आम्ही त्यांना आश्वासित करू का कशा पद्धतीने त्यांना कुठं त्यांचं पुनर्वसन करू. परंतु भेदा म्हणजे मनभेद काय नाही आहे, कुठंही कुठल्या पद्धतीचा लवलेश नाही आहे. ते आणि त्यांचं कुटुंब मला भेटायला आलं होतं, त्या त्यांचं त्यांनी सुद्धा माझ्याकडे सगळ्या गोष्टी मांडलेल्या आहेत. आम्ही निश्चितपणे त्याच्याशी चर्चा करू आणि त्याच्यातून काय मार्ग काढता येईल त्याचा विचार करू.
दादा, जसा तुम्ही किसनराव बाणखेलेंचा उल्लेख केला, मंचरच्या योगदानात फार भरीव योगदान आहे. तसं महाजन कुटुंब हे मंचरमधलं पहिलं स्वातंत्र्य सैनिक कुटुंब आहे. तिचे म्हणजे ही नातवंड आहे, नातसून आहे. मग हा निकष म्हणून तिला उमेदवारी तुम्ही देणार का? ती मा मागणी केली, कारण मंचरमध्ये एक तर अल्पसंख्याक समाजाचा तो उमेदवार आहे आणि स्वातंत्र्य सैनिकाची सून म्हणून जर ती प्रचारात उतरते, काल तिचं प्रचाराचा अजेंडा विचारला, ती म्हटली मी स्वातंत्र्य सैनिकाची नातसून म्हणून जनतेसमोर जाणार आहे. मग एवढा चांगला उमेदवार का ज्याच्या मागं स्वातंत्र्य सैनिक तुम्हाला एक देशासाठी बलिदान मिळालं, त्याच्या त्याचं त्याच्या बाबतीत तुमचं काय धोरण राहणार?
बघा, राज्याच्या जडणघडणीमध्ये स्वातंत्र्य सैनिकांचा उभ्या राज्यामध्ये कारभार आहे, त्यांनी आपापले योगदान दिलेले आहे.
परंतु काही राजकीय गणितं असतात. राजकारण आणि देश व्यवस्थेमधले असलेले आपले योगदान तो वेगळा पार्ट आहे. निवडणुकीला अनेक असलेल्या तत्वांना, अनेक असलेल्या घटकांना एक वेगळ्या पद्धतीने तिथं तुम्हाला समावेश करून घ्यायचा असतो. या कुटुंबाबद्दल आदर आहे. भविष्यामध्ये या कुटुंबाच्या प्रती जागवण्यासाठी, त्यांच्या स्वतंत्र व्यवस्थेचं त्यांचं नाव या शहरामध्ये येण्यासाठी शिवसेना भरीव काम करेल. कुठल्या तरी चौकाला म्हणा, रस्त्याला म्हणा किंवा त्यांच्या स्मृतीला म्हणा, आम्ही जागा ठेवू. स्वतंत्र सैनिकाचा सन्मान आमच्याकडून सांभाळला जाईल. जे इथून मागच्या काळात राहिला असेल ते आम्ही पूर्ण करू, पण त्या स्वतंत्र सैनिकाचा सन्मान आम्ही महाजन परिवाराचा शंभर टक्के आम्ही खात्री देतो की त्या असलेल्या त्यांच्या कर्तृत्वाला, त्यांच्या कामाला, त्यांच्या त्याग त्यागाला आम्ही बिलकुलही त्या ठिकाणी वंचित ठेवणार नाही. या कुटुंबाला आम्ही लाईमलाईटमध्ये आणू एवढा विश्वास आणि एवढा शब्द आम्ही तुम्हाला शंभर टक्के देतो.
तुमचं म्हणणे वर एक आणि खाली एक हा तुमचा आक्षेप.
हा, मला सांगा ना, कसं मंचरकर मतदान करणार हो?
नाही बघा, मग ह्याच धर्तीवर जर म्हटलं तुमच्या शेजारीच तुमचे गटनेते आहेत, उद्या जिल्हा परिषद पंचायत समितीची रणधुमाळी सुरू होणार आहे, मग त्यालाही मंचर ग्रा नगरपंचायत पॅटर्न वापरणार का?
स्वराज्यामध्ये तह वेगळे वेगळे झालेत.
हा हा मग त्यामुळे हा तर वेगळाच.
शिवरायांनी गनिमी कावा शिकवलाय आम्हाला.
Yes yes
आम्ही त्यांचे पाईक आहोत. छातीला छत्रपती शिवराय आहेत आणि गनिमी कावे होणारच आणि निवडणूक आम्ही जिंकणारच.
येस येस चला.